शूटिंग मध्ये येणार नाही तुम्ही, आत तिथं चिटकून उभा राहा इथं.
ये इकडे.
गेले सर.
माझ्या मोबाईल मध्ये काढ रे.
एक मिनिट हा.
तुला पाठवायचं, पाठवा हाय.
पाठवू पाठवू.
काढते माझ्याच मोबाईल मध्ये कप काढायला लागला.
फोन.
नाही.
नमस्कार. आज आमचे मित्र शहाजी पाटील यांचे वडील संदीपान गोविंदराव पाटील मुख्याध्यापक यांचा आज 91वा जन्मदिवस आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं आमच्या गोमाता मंदिर केम परिवाराच्या वतीनं पाटील सरांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना गोमातेची शेणाची टोपी आणि प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान गोमाता मंदिरच्या वतीने करण्यात येत आहे. आणि ते करण्याची विनंती मी आपले हरिकाका अनभुले आणि देवकरांना सर यांना विनंती करतो की आपण सर्वांनी तात्यांचा सन्मान करावा.
टोपी घाला. कुंकू लावू दे. कुंकू लावा.
कोण आहे?
लावा लावा. ओके.
हां.
तुझं इकडे लक्ष राहू दे शंभू.
शंभर समोर घ्या. सर इकडे की.
हा.
काय जरा तुम्ही टोपी घाला.
तू काढ.
टोपी घाला फक्त तुम्ही.
हा.
पहिल्यापासून नीट घाला. गोमातेची आहे. प्रशस्त.
तात्या उठून उभा राहता का?
हो, येस.
हा, उठून उभा राहा.
मी काय उठून उभा राहतो.
हा, हो का, हे असं धरा.
जरा. गोपी, तुझ्या ह्याच्यात
हा, फोटो गेले दोन चार कोणतरी आणि
गोपी काढ की.
घेतले ते त्यात क्लिअर निघतात चांगलं.
व्हिडिओ शूटिंग राहू दे. शूटिंग राहू दे.
माझ्यात पण काढ.
आता शूटिंग चालू.
तुझ्यात घेता येईल की परत का नाही ते घेता?
हा, त्या शूटिंग चालू कर. हां.
हां.
ते मग.
चालू राह.
हम्म.
ओके.
हा तात्या खाली बसा, थोडं बोलतोय.
बसा. कोणाच येतो हा त्यांचं झालं सगळं.
गेले 5 वर्षापासून माझा आणि शहाजी पाटलांचा मैत्रीतून संबंध आला आणि तात्यांचा सहवास मला मिळाला. तात्यांना आज आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यामागचं कारण की तात्यांनी जी 33 वर्ष सेवा केली आणि नूतन विद्यालयात शेवटी ते मुख्याध्यापक म्हणून त्यांनी शेवटचं काम केलं आणि त्यांचा जो अनुभव, त्यांचे जे विचार हे मी नेहमी ज्या ज्या वेळेस मी घरी येतो भेटायला त्या त्यावेळेस तात्यापाशी मी 2 मिनिटं का होईना बसल्याशिवाय बोलल्याशिवाय जात नाही. तर तात्यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन, चांगलं विचार सांगणं आणि पूर्ण चौकशी करणं हे तात्या नेहमी सगळी चौकशी करतात. आणि एक त्यांचं आम्हाला एक मोठी शाबासकीची थाप मिळते आणि त्याचं एक त्याचे आपण एक काय म्हणायचं तात्या त्याला,
परत फेड, परत फेड का?
<laughs> त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी एक आपलं त्यांना एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण हा गोमाता मंदिर परिवाराच्या वतीनं एक सन्मान करत आहे. आणि त्यांचा परिवार हा खूप मोठा आहे, त्यांना 3 मुलं आणि 4 मुली आहेत. हा त्यांचा असा मोठा परिवार आहे, 4 भाऊ आहेत, मोठं कुटुंब आहे पाटील कुटुंब. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचं भाऊभावांचं जमतं हे मी जवळून बघतो नेहमी, ज्या ज्यावेळेस येतो त्यावेळेस. आता अण्णा इथं आलेत सोबत, की एक विचारानं त्यांची चांगली देवाणघेवाण होते. आणि त्यामुळं मला एक माझ्या स्वतःला वाटलं की तात्यांना एक शेवटच्या टप्प्यामध्ये आपली जरी ओळख झाली असली तरी आपण आदर्श शिक्षक पुरस्कार द्यावा आणि तो मी त्यांना दिलेला आहे. आणि तात्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असो एवढीच अपेक्षा करतो आणि मी माझा 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गाय वाचवा देश वाचवा हा संदेश आम्ही या निमित्तानं देतो.
ह्याचा बांधायचा का?
बांधा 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 बांधा.
हे ट्रॉफी.
गोपी सीधा राही आता.
उभा राहतो की मी.
नाही, खाली बसा, हातात धराई.
धरलं.
हा. एक
शेतात हाणते.
सीताकांत पाहिलंच आहे आता पाय ते बोसरे
जरा
राहू दे जरा थोडं तसं.
पहिलाच काय सुद्धा इतका परिणाम होते पाहिलं सगळं.
हाडच बोललो, लचकलं नाही, मोडपला पाहिजे.
होय, अवघड आहे.
तात्याच्या आरोग्याबद्दल बोलायचं राहिलं.
सांगितलं होतं आणि आज सांगितलं की कॅन्सल झालंय, तरी काय म्हणले ते घरगुती करणार आहे तर मी येतो, घरगुतीच करू आपण, येतो म्हणले.
आता काहीच वाटत नाही, आता काहीच वाटत नाही. आता हा त्या हसण्यावर नेतो आम्ही फसविलं.
आता ही असं
शिवाय कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम साजरा नटणार आहे ना.
साखर घ्या.
कार्यक्रमात ही करणार मागे घेणार नाही अंकुश
चालू झालं.
फ्रेश दाखवणार है ना आपण.
हा, कोण राहिले का आता?
बापूला
परत उघडून बघा, वर बघा.
वर बघा, वर बघा.
या पुढं पुढं घ्या, हात घ्या पुढं.
मला बघू ती का होते.
हात लावू नका केकला, इथं जरा हात.
थांब गोपी, व्हिडिओ चालू आहे.
हा मी सांगतो.
करायला पुन्हा तुम्ही कट करा.
हाताला लागल हो.
नाही,
थांबा.
या ना उठा.
या की सर.
हा, थांबा थांबा, वर धरा, वर धरा.
थांबा थांबा.
समोर बघा इकडं. हा हा,
वर बघा.
हा, कापा.
का पाहता?
कापा.
कापा.
हात घालू.
हा.
कापू का?
हा, बस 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 बस.
बाबा तिथं थांबतो.
हा, बस बस बस.
हॅपी म्हणा, हॅपी.
हा, हॅपी.
आज तारीख 10/2/2025, म्हणजे माझ्या जन्माला 90 वर्षे पूर्ण होऊन आज 10 तारखेला 91 वर्ष सुरू झालं. मी एक खेळाडू म्हणून दयानंद कॉलेजला प्रसिद्ध झालो होतो. विशेषतः रनिंग म्हणजे धावणे, गोळाफेक आणि त्याचबरोबर भालाफेक यामध्ये मी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते बक्षिसं घेतली. मी पहिला आलो होतो. रनिंग 5000 मीटर, रनिंग 5000 मीटरला मी पहिला आलो. अशा तऱ्हेने मी सेवा केली. माझी सेवा 34 वर्षे झाली. आता रिटायरमेंटचं जवळ 32-33 वर्षे पूर्ण झालेत. अशा तऱ्हेने माझा कालावधी गेलेला आहे. आता माझे शरीर प्रकृती बरी आहे, साथ देते आणि माझे सगळे नातलग मला व्यवस्थितपणे सांभाळतात आणि उत्तम तऱ्हेने सांभाळून माझी प्रकृती त्यांच्या वतीने चांगली राहिलेली आहे. ही सगळी सद्गुरू आणि सद्भावना स्वामी समर्थ महाराजाची कृपा आहे. सद्गुरू आणि स्वामी समर्थ महाराजाची, केमच्या उत्तरेश्वर महाराजाची आणि जगदंबा माऊलीची कृपा आहे. आता इथून पुढचं आयुष्य सर्व देवातर्फे देवाने मला व्यवस्थित ठेवावं अशी आज सदिच्छा व्यक्त करून आज या ठिकाणी पाहुणे आले, तळेकर आले, त्यानंतर आमचे नातलग आहेत, ते सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि चार शब्द सांगून मी आपलं चार शब्दाचं हे तात्पुरतं भाषण पूर्ण बरं करतो. गोमाता तळेकर गोमाता संस्थेचे मुख्य तळेकरनं अगदी प्रामाणिकपणाने माझी सेवा बघितल्यानंतर मला आज या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांच्या वतीने दिला आहे.
मंदिर के.
त्या आदर्श पुरस्काराबद्दल मी माझ्या पाटील परिवाराच्या वतीने आणि वैयक्तिक अशा दृष्टीनं त्यांचा आभार मानतो. आणि अशीच तळेकरनी आमच्यावर वरचेवर येऊन ओळख जास्तीत जास्त करावी. आदर्श शिक्षक पुरस्कार चांगला आहे, चांगला असतो आणि त्याप्रमाणे तो मला मिळाला आहे आणि त्यांचं मी आभारी आहे. आणि इथून पुढं असं त्यांचं मी ऋण राहीन.